कशी आहे एंट्री, बरोबर आहे ना?
बोललं ना तर अजय तर तिकडनं घेऊन जातील.
मंगल मूर्ती. फोटो काढायला लागलो ना. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी रोशन कोकणी या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे आणि आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपल्या गावामध्ये आपले लाडके माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेब आणि प्रमुख पाहुणे येणार आहेत. कारण आज आपल्या गावामध्ये आपलं गावातील अंतर्गत रस्ता आणि स्मशानभूमीकडील रस्ता यांचं भूमिपूजन करायचं आहे, त्यासाठी साहेब येणार आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण भूमिपूजन सोहळा कशा पद्धतीने आपण साजरा करणार आहोत, कशा प्रकारे कार्यक्रम साजरा करणार आहोत, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बरोबर झाला का?
हां, बरोबर आहे आप्पा, बरोबर आहे.
इथं मना उभा राहा नाही भेटत.
आज आपल्या गावामध्ये भूमिपूजन सोहळा आहे, आपला अंतर्गत रस्ता आणि गावातील स्मशानभूमीचा रस्ता. तर त्यासाठी आपल्या गावामध्ये माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेब येणार आहेत. तर त्यासाठी हे आपल्या गावामध्ये आपले गावकरी मंडळी तयारी करत आहेत. तिकडे झेंडा बबन आप्पा लावत आहेत, किंवा किती छान पद्धतीने फडकत आहे. आणि इकडे बघा किसन मामा तयारी चालू आहे, किसन मामांची माईक स्पीकर जॉईन करतेत.
इथं घ्या
आणि इथे सर्व मंडळी आपले इथे येणार आहेत. हे आमचे मामा,
पहिले वरती बांधा.
सर्व तयारी झाली आहे.
आता तुम्ही हो मी माझ्या तुम्ही तांदूळ लागेल. वरची वरची घ्या, वरती बांधा, ह्याच्यात टाका पहिली व्हायची व्हायची टाका ह्याच्यात. नाही ना या
4चा टायमिंग आहे ना. झेंडा बघा किती छान पद्धतीने फडकतोय, हवा पण आहे. तुमचा काढला काढला.
जाम बांधा, जाम आठवल्या आणि ही सुद्धा
तर मंडळी काम आपल्या गावकरी मंडळी काम जोरात आहे झेंडा लावायचा. आणि हे बघा, हे आपले मंडळी आता या पोलाला आपण झेंडा लावत आहोत. एक एक लावायचा ना.
इथे एक झेंडा लावून झालेला आहे. आता आपण तिकडे पुढे पोलाला झेंडा लावणार आहोत. म्हणजे हे जे जे खांब आहेत ना, त्या खांबाला आपण झेंडे लावणार आहोत, जेणेकरून ते दिसायला पण छान वाटेल. हे बघा किती छान वाटतंय ना. असा धरून ठेवा लास्टपर्यंत. <laughs> हा बघा, त्या साईडला एक झेंडा लावलेला आहे, इथे एक लावायचा आहे. आणि इथला झाल्याच्या नंतर मग तिकडे दुकानाजवळ झेंडे लावायचे आहेत.
एक इथं मध्ये एक बांधा, तो तिथं आहे, या ह्या खांबाला एक बांधा.
पांड्यादाकड, पांड्यादा एक लाव, झेंडा लाव.
मोठं काढायची.
आता आपण मोठे झेंडे आणायला जात आहोत. विश्वासदाला माहीत आहे की झेंडे आपले कुठे आहेत. आम्ही शोधून शोधून दमलो, पण आपल्याला काय भेटले नाही. छोटे झेंडे भेटले, जे होते ते आम्ही लावले. आता पांड्यादा बघूया कुठे झेंडे ठेवलेत ते. लाव लाव जरा. हे बघा पांड्याभाई आपल्या झेंडे लावत आहेत. मोठा दोन झेंडे आहेत, ते आपल्याला स्टॉपवरती लावायचे आहेत. अर्धे झेंडे लावलेले आहेत तिकडे गावामध्ये. झेंडा आहेत काय मोठं सुरादा? चला, तयारी झालेली आहे आपली. एक झेंडे लावायचे आहेत कुठे? आपला जो शाळेकडे जो फाटा आहे ना, त्या फाट्याकडे आपण हे झेंडे घेऊन जायचे आहेत. हे आहेत आपले गणेश भाऊ. आता आम्ही झेंडे लावायला जात आहोत आपल्या फाट्यावरती. थांब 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 थांब.
असं की बसलास.
हा चला.
त्या स्टॉपला लाव, तो आहे ना लोखंडचा.
सुस्वागतम सुस्वागतम. बघा आपले इथून एंट्री आहे, इथून साहेब येणार आहेत आणि इथं त्यांचा आपण बॅनरसुद्धा लावलेला आहे. बघा, भूमिपूजन सोहळा, श्री वरद विनायक प्रसन्न रानवडे गाव अंतर्गत रस्ता आणि स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता याचा आपल्याला आपले लाडके माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेब हे भूमिपूजन सोहळा भूमिपूजन करणार आहेत. आज दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता. आता वाजले आहेत 3, 4 वाजता कार्यक्रम आहे आणि सर्वांची उपस्थिती ही माननीय आहे. आता आपण इकडे विश्वास भाऊ झेंडा लावत आहेत.
आणि हे बघा, हे आपले सर्व चिल्लर पार्टी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आहेत. बाकीचे झेंडे आम्ही लावून आलो, हे 2 झेंडे राहिले ते तुम्हाला ठेवलेत. हां, हे घ्या झेंडे लावा.
त्यांच्याच पोस्टरवर लावा.
हे बघा, सेम टू सेम इकडे पण सेम सेम अंतर दिसायला पाहिजे.
उभा राहा इथं. ए, येई पण इथं उभा राहा कारू.
इकडे आपला कारुण्य भाई झेंडा लावत आहेत. इकडे देव आहे आणि इकडे पांड्या भाऊ झेंडा लावत आहेत. पडायला नको हा, एकदम व्यवस्थित लावा.
आंबा हाल पडला ते चालेल पण
अशा प्रकारे आपण तयारी केलेली आहे. झेंडे आपल्या गावामध्ये संपूर्ण लावून झालेले आहेत. आता फक्त आपले साहेब येणार आहेत, ते 4 वाजता येणार आहेत. टायमिंग 4 वाजता आहे. चांदोरला कार्यक्रम आहे भूमिपूजनाचा. तिथला कार्यक्रम झाल्याच्या नंतर मग आपल्या इकडे रानवडे गावामध्ये साहेब येणार आहेत.
मी गेलो होता.
कशी आहे एंट्री, बरोबर आहे ना? तेव्हा अशा प्रकारची एंट्री आहे आपली. आणि आता इथून आपले साहेब येणार आहेत. तर मंडळी, आपण सर्व झेंडे गावामध्ये लावून झालेले आहेत आणि आता आपण पुन्हा मंदिराकडे जात आहोत. थोड्याच वेळामध्ये, म्हणजे 4चा टायमिंग दिला आहे, पण 4:30-5 वाजतीलच साहेब येणार यायला. तर आता आपण मंदिराकडे जाऊया
चहा नाश्ता कराय.
चहा नाश्ता करायला. आपला मंदिर आहे, मंदिराच्या समोर रांगोळी काढलेल्या आहेत वहिनीने, वगैरे छान रांगोळी आहे, हे बघा. तर मंडळी, आता वाजले आहेत 6 आणि आता आपले रानवडे ग्रामस्थ मंडळ आणि महिला मंडळ हे शाळेजवळ जमा होत आहेत. आणि आता थोड्याच वेळामध्ये आपले आदरणीय माननीय श्री गोगावले साहेब आता उपस्थित होतील. तर आपली मंडळी आता इथे उपस्थित होत आहे. आणि ही बघा आपली गावकरी मंडळी, ही सर्व मंडळी इथे जमा झालेले आहेत. आणि इथं भूमिपूजनासाठी नारळ ठेवलेले आहेत आणि इकडे रांगोळी काढलेली आहे. हे बघा, हे आहेत आमचे गावचे राम मामा, पूजेची तयारी करत आहेत. फावडा आणि पिकाव याला अष्टगंध आणि टिला लावत आहेत, जेणेकरून आपले साहेब येतील तर त्यांना पुढे काही घाई व्हायला नको म्हणून ही सर्व तयारी चालू आहे.
हे बघा, हे आपले रानवडे ग्रामस्थ मंडळ आपल्या साहेबांचं आगमन होणार आहे, ते इथे थांबले आहेत आणि इकडे भूमिपूजनासाठी तयारी झालेली आहे. दोन रस्त्याचं भूमिपूजन करायचं आहे. एक गावातील अंतर्गत रस्ता आणि इकडे आहे भूमिपूजनासाठी आपला जो स्मशानभूमीकडे जो रस्ता जाणार आहे ना, हा स्मशानभूमीचा रस्ता आहे. तर इकडचं आपल्याला पूजन करायचं आहे, दोन पूजन करून घ्यायचे आहेत. तर मंडळी, आत्ताच आपले माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेब आणि आपले प्रमुख पाहुणे येथे उपस्थित झालेले आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये आपल्या भूमिपूजनाचा कार्यक्रम हे चालू होईल.
अरे रमेश आला का? अरे ये बाबा, ये गणपती बाप्पा.
मोरया!
मंडळाचं कोण आलं आपल्या?
या या.
गणपती बाप्पा
मोरया!
दोन द्या, दोघांना देतो मी. पाणी आहे पूर्ण.
मोरया! मंगल मूर्ती
आणि अरुण.
मोरया!
त्यांनी बरोबर ओळखलं.
गणपती बाप्पा.
मोरया.
म्हणजे इथे
ए
फोटो घ्या.
फोटो काढायला असेल ना.
ओके.
आपलं भूमिपूजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण आपल्या सभागृहामध्ये जायचं आहे आणि आपण आपल्या माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेब आणि प्रमुख पाहुणे आलेले आहेत, त्यांचा आपण सत्कार करणार आहोत. तर आता आपण सभागृहाकडे जाणार आहोत.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज रानवडे या ठिकाणी भूमिपूजनाकरिता आमचे महाड पोलादपूर आमदाराचे मतदारसंघाचे आमदार माननीय भरतशेठ गोगावले, माननीय घोसाळकर साहेब, माननीय चालके साहेब, माननीय रमेशजी मोरे साहेब यांचं मी रानवडे ग्रामविकास मंडळातर्फे हार्दिक स्वागत करतो. आणि यानंतर त्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला आहे, तरी मान्यवरांना सत्कारासाठी बोलत आहे.
माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांचा सत्कार आपल्या या गावचे अध्यक्ष चंद्रकांतजी आंबेकर साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. रायगड जिल्ह्याचे संपर्क आदरणीय अरुणजी चालके साहेब यांचा सत्कार आमचे गावचे पंचकृषीचे अध्यक्ष दत्तारामजी पाते साहेब करतील. दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख आदरणीय प्रमोदजी घोसाळकर साहेब यांचा सत्कार आमच्या मुंबई मंडळाचे अध्यक्ष सूर्यकांतजी मोरे साहेब करतील. त्याचप्रमाणे जिल्हा उपाध्यक्ष जिल्ह्यात युवा सेना अधिकारी आदरणीय विपुलजी उभारे साहेब यांचा सत्कार आमचे राम पाटील करतील. दक्षिण रायगड उपजिल्हा प्रमुख आदरणीय सुरेशजी महाडिक साहेब यांचा सत्कार आमचे चिंचालकर गुरुजी करतील. दक्षिण रायगडचे श्रीवर्धन मतदारसंघ जिल्हा प्रमुख आदरणीय रमेशजी मोरे साहेब यांचा सत्कार सूर्यकांत आंबेकर करतील. त्याचबरोबर माणगाव तालुक्याचे तालुका प्रमुख आदरणीय ॲडव्होकेट मानकर साहेब यांचा सत्कार दत्तारामजी पाते साहेब करतील. या ठिकाणी उपस्थित मुंबई माणगाव तालुक्याचे संपर्क प्रमुख आदरणीय राकेशजी तुपट साहेब यांचा सत्कार चिंचालकर गुरुजी करतील.
या ठिकाणी उपस्थित आपल्या विभागाचे उपविभाग प्रमुख आदरणीय सदाशिव धांगडे यांचा सत्कार पाटील साहेब. त्याचप्रमाणे आमच्या मडेगावचे सरपंच काळम साहेब यांचा सत्कार पाटील साहेब करतील. या ठिकाणी युवा जनतेचे आमचे उपविभाग प्रमुख अजित खेडेकर यांचा सत्कार राम पाटील करतील. श्री गणराय नतमस्तक होऊन महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. मराठी मनाचे मानवेंद्र हिंदू सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना त्रिवार वंदन करतो, ज्यांनी खऱ्या अर्थाने बाळासाहेबांची शिवसेना पुढे नेण्यासाठी, गोरगरीब कष्टकरी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवक्रांती घडवून आणले ते तुम्हा सर्वांचे लाडके आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, ज्यांनी या आपल्या रायगडच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेते यांच्या आग्रहास्तव या रायगडातून या राजकीय क्रांतीची ज्योत पेटवली. तुम्हाला सर्वांचे लाडके, अर्थात या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांना दानशूर व्यक्तिमत्व आणि गोरगरिबांचे कैवारी म्हणून ओळखले जातं, आपण भाग्यवान आहोत की ज्यांचं नेतृत्व तुम्हाला सगळ्यांना लाभलं ते या आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब, त्याच पद्धतीने व्यासपीठावर उपस्थित संपर्क प्रमुख आदरणीय अरुणजी चालके साहेब, जिल्हा प्रमुख प्रमोदजी घोसाळकर साहेब, दोन्ही उपजिल्हा प्रमुख, युवा सेना जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आणि सर्व पदाधिकारी, त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित आपल्या या गावचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, महिला मंडळ, आपणा सर्वांचे पुन्हा एकदा शब्द स्वागत करतो. शेठ, या ठिकाणी आपण फिरत असताना रानवडे हे आमच्या पंचक्रोशीचे एक प्रमुख गाव आहे आणि एक आदर्श गाव आहे. या ठिकाणी आपण जे मंदिर पाहता, या मंदिरात म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये कुठे कार्यक्रम होत नसेल तसा भव्य दिव्य कार्यक्रम आमचे रायगड रानवडीचे ग्रामस्थ या ठिकाणी पार पडत असतात. या ठिकाणी मुंबईकर मंडळ सुद्धा त्याच पद्धतीने जोमाने काम करत असतो. आपल्याला माहिती आहे की आपण मोठ्या कार्यक्रमाचे भूमिपूजन या ठिकाणी केलेलं आहे. आज सर्वात मोठं या आमच्या चांदोली पंचक्रोशीतील सर्वात मोठा गाव आणि जास्त अंतर्गत रस्ता जर कुठला असेल तर तो या रानवडे गावचा आहे. यापूर्वी आपण या ठिकाणी या मंदिराची शेड असेल किंवा सुरुवातीलाच मागच्या पंचवार्षिक योजनेमध्ये आपण जोड रस्ता जो डांबरीकरण केलेला आहे, ते पाण्याची योजना या ठिकाणी आपण जवळजवळ 38 लाखाची पाण्याची योजना आपण पूर्ण केलेली आहे. त्याच्यामध्ये छोटी मोठी कामं आणि रमेश मोरेंच्या माध्यमातून आता जरी ती शेका पक्षातून केलेली असली तरी ती आता शिवसेनेच्या खात्यात जमा झाली, एवढं तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यामुळे आता शेका पक्ष हा मनातून काढून टाका आणि धनुष्यबाण ही निशाणी आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. येत्या काळात आपल्याला माहिती आहे, मागाशी आपण सर्वजण मंडळी त्या ठिकाणी होते. या शेठ मागाशी चतुर्सीमा अध्यक्षांचं भाषण थोडंसं शिल्लक राहिलं. तुम्हाला जर आमच्या पंचक्रोशीच्या माध्यमातून आम्हाला शुभेच्छा द्यायच्या होत्या आणि मतदान कशा पद्धतीने होईल हे सांगायचं होतं, ते नक्कीच पूर्ण करतील अशी मी आशा व्यक्त करतो. असे आज आपण या पंचक्रोशीत आले, आपलं सर्वांचं पुन्हा स्वागत करतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
दैवत गणरायाच्या <clears throat> चरणी नतमस्तक होतोय. महाराष्ट्राचे आराध्यदैवत राजे शिवछत्रपती महाराज यांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. <clears throat> मराठी मनाचे मानवबिंदू हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतोय. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले जे संपर्क प्रमुख अरुणजी चाळके, जिल्हा प्रमुख प्रमोद शेठ घोसाळकर, जिल्हा प्रमुख विपुल उभारे, आमचे दोन्ही उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, रमेश मोरे, आमचे दोन्ही तालुका प्रमुख, आमचे मानकर वकील, आमचे तुपट, त्याचप्रमाणे आमचे दोन्ही सरपंच, विभाग प्रमुख, गावचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सुजित शिंदे, माझ्या महिला भगिनी आणि सर्व ग्रामस्थ. फार वेळ घेणार नाही आपल्याला. मगाशी तिकडं सांगितलेलं आपल्या कुणबी भवनमध्ये, तर आता फक्त रस्ता लवकरात लवकर करून द्यायचा ही जी तुमची आमची सगळ्यांची इच्छा होती आणि ते काम आपण पाऊस उघडल्यावरती लगेच सुरू करू आणि ते लवकरात लवकर संपून पण टाकू. मग सुजितने सांगितलं की अत्यंत प्रामाणिक असलेला आपला हा गाव आणि इथं गणरायाचा प्रत्येक कार्यक्रम होत असतात आणि दर वर्षातून एका तरी कार्यक्रमाला आम्ही इथे येत असतो, भले रात्री 2 वाजले का होईना पण आम्ही पोचत असतो. आणि म्हणून करता जे आपल्या आमचं तर म्हणणं होतं की आणखीन पण महिलाच आमच्या गावातल्या कमी कमी होत चालल्या, सगळ्या तरुण पोरी मुंबईला, पुण्याला, ठाण्याला गेल्या. आता आमच्या या आईच्या वयाच्या महिला किती सारवण काढणार, आणि म्हणून करता आम्ही आता तो रस्ता हातामध्ये घेतलेला आहे. नाहीतर एक आदर्श गाव, एक गाव, एक पानवटा, एक दुकान, एक विचार, असं सगळं एकत्रपणे असणारं आपलं हे गाव. त्याच्यामुळे एक दोन गावं आमची पहिली महत्वाची, एक चांदोरे आणि आपलं गाव, की सारवणमध्ये कुठेही गेलो तरी आम्ही उदाहरण द्यायचो आमच्या महिलांना. पण आता कोण शेणात हात घालतोय आणि कोण झाडू हातात घेतोय. पण तुम्हाला मी खरोखर मनापासून धन्यवाद देतो की एवढी वर्षाची परंपरा आपण माझ्या महिला भगिनींनी, पुरुष हात लावतात का माहिती नाही, पण महिलांनी जे राखली त्याबद्दल तुम्हाला आमचा धन्यवाद. आणि आता त्याच्या पुढं तुम्हाला शेण शोधायला लागायचं नाही आणि सराटे शोधायला लागायचे नाही आणि तुम्हाला हारा शोधायला लागायचा नाही, ते शेण कालवायला, शेणकोला द्यायला. तर म्हणजे असं जे आता सांगितलं सुधीरनी आणि तुम्हाला शब्द दिलेला आहे, दोन्ही कामं आपण स्मशानाकडे जाणारा पण रस्त्याचा आपण त्या दिवशी सांगितलं त्याप्रमाणे आणि आपल्याही गावातला पूर्ण रस्ता करून देणार. तुमच्या अंतर्गत रस्त्याला जे पैसे लागतायत ते माझ्या एका मोठ्या गावाला पूर्ण जायला 2 किलोमीटरचं काम झालं असतं, एवढे पैसे अंतर्गत रस्त्याला लागतायत. तर असं म्हणजे जो शब्द दिला तो आम्ही पुरा करतो. आता तुमचा शब्द नेहमीच पुरा असतो आणि तो 2 महिन्यांनी पुरा करायचा आहे. मुंबई, ठाणे, पुणे इथली लोक, महिला भगिनी, तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. मुक्काबाई सांगितलं, तुम्ही महिला होतात ना तिथं कार्यक्रमाला, काय होतात का नव्हतात?
हो. होतात होतात.
एसटीची तिकीट अर्ध भेटते ना आपल्याला?
हो.
आता 1,500 रुपये सुरू झाले ना. आता लक्षात ठेवा, धनुष्यबाण मुख्यमंत्री आपले भरतशेठ आपला आणि सगळी मंडळी आपली.
बरं.
जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
चल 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 चल.
या ठिकाणी भूमिपूजन सोहळ्यानिमित्त उपस्थित माननीय आमदार साहेब, सर्व व्यासपीठावरील मान्यवर यांचं आजची सभा संपली असं अध्यक्षीय मते जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाश्ता झाल्याशिवाय कोणी जाऊ नका. धन्यवाद.